अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. प्रिय स्वामी भक्त हो, स्वामी आज तुम्हाला काही सांगण्याचा प्रयत्न करत आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी स्वामींची आज्ञा आहे. स्वामी म्हणत आहे, माझ्या बाळा, मला माहीत आहे सध्या तू खूप चिंतेने ग्रस्त आहेस, कारण तुला एका कार्य पूर्ण करण्याची चिंता लागली आहे. बाळा, काळजी करू नकोस, कारण ते कार्य लवकरच पूर्ण होऊन तुझी चिंता दूर होईल. स्वामी म्हणतात, बाळा, पण ती काळजी करणे थांबव, ती चिंता करणे थांबव, कारण तुझ्यासाठी माझे आशीर्वाद सुख, समृद्धी, ऐश्वर आणणारे आहेत. जर तुम्ही हा संदेश पुढील पाच मिनिटे ऐकलात तर तुमच्या जीवनात तुम्ही ते स्वामींचे चमत्कार अनुभव करणार आहात. ते अनुभव करण्यासाठी तुम्ही सज्ज आहात असाल तर होय म्हणून टाईप करा. स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी काही गोष्टी जर तुझ्या मनाप्रमाणे होत नाहीत, तू ज्याप्रमाणे मागत आहेस त्याप्रमाणे तुला प्राप्त होत नाहीत, तर थोडा धीर धर, संयम ठेव, कारण तुझ्याकडे येणारा माझा प्रत्येक आशीर्वाद तुझ्यासाठी कल्याण करणारा आहे. कारण बाळा, तुम्ही ज्या गोष्टीचा शोध लावत आहात, आज ज्या गोष्टी प्राप्त करण्यासाठी तुम्ही एवढे काही प्रयत्न करत आहात, ते सर्व काही तुम्हाला आशीर्वादाच्या रूपात तुमच्या कर्माच्या मार्गात मिळेल. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस. मागील काळात तुम्ही जे काही संघर्ष केले आहेत ते देवांपासून लपलेले नाहीत. तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात त्यात सुद्धा तुम्हाला मोठे यश मिळणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी तुम्ही मागितलेले न येता देवांच्या मनाप्रमाणे तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होऊ लागतात. जे काही आज तुमच्यापासून लपलेले आहे ते पडद्याआड आहे, पण त्यात तुमचे हित आहे, ते तुमच्या दिशेने येत आहे. स्वामी म्हणतात, धीर आणि संयम तुला शांतता देण्याचे कार्य करेल, कारण तुम्ही जे काही प्राप्त करणार आहात त्यात तुम्हाला अधिक आनंद प्राप्त होणार आहे. जर तुम्ही मागितलेले काही उशिरा तुमच्याकडे येत आहे तर त्यात देवाची मर्जी आहे हे विसरू नका. जर तुम्हाला देवांच्या मर्जीने आशीर्वाद प्राप्त करायचे आहे तर होय देवा, मी तुमची मर्जी राखतो अशी कमेंट करा. स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी काही गोष्टी तुझ्या मनाप्रमाणे नाही घडत, त्या काही योग्य वेळेवर आणि योग्य रीतीने तुझ्याकडे पाठवल्या जातात. त्यावेळेस तुम्हाला दुःख न यावे, त्रास न व्हावा हीच देवाची तुमच्यासाठी खूप काही अपेक्षा आहे. जर तुम्ही त्यावर खरे उतरू इच्छिता तर यावेळेस शांतता पाळा आणि देवाचे स्मरण करत राहा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्यासाठी येणारा काळ खूप काही अशी सुखाची पर्वणी घेऊन येत आहे. तुझे मन स्थिर ठेव, कारण स्थिर मनात परमेश्वराचा निवास निरंतर आहे हे तू जाणावे. माझी योजना तुझ्यासाठी कार्य करत आहे. बाळा, तुला स्थैर्य आणि खूप काही आशीर्वाद हवे आहेत तर शांतता पाळ. सर्व काही तुझ्या मनाप्रमाणे घडण्यासाठी काही काळ लागेल, पण ते तुझ्यासाठी जीवनपर्यंत खूप काही आशीर्वाद देणारं ठरणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तू नाम घेतो म्हणून मी तुझ्या मागे पुढे आहे. तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर होय, माझा स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करायला विसरू नका. स्वामींची दिव्य शक्ती सतत सर्वांच्या आजूबाजूला आहे. जेव्हा कोणी स्वामींचे नाम घेतात ते भक्त भाग्यवान आहेत, कारण त्यांच्या प्रश्नाचे उत्तर स्वामी त्यांना या संदेशाच्या माध्यमातून देत आहेत. तुम्ही स्वामींच्या दिव्य आशीर्वादांचे कित्येकदा अनुभव घेतले असतील. जर तुमच्या मुखातून कधी काळी स्वामींचे नाम येत असेल आणि जे कोणी निरंतर अनुभव घेत असतील की त्यांचे सर्व काही कल्याणच होत आहे. पैशाने जे मिळणार नाही ते समाधान तुम्ही देवाच्या नामात घेऊ शकता. तुम्ही अनुभव करून पहा, तुमचे मन एकाग्र होईल, शांत चित्त होईल आणि त्यात मनात तुमच्यातून जेव्हा जेव्हा देवाचे स्मरण घडेल तेव्हा तुमच्या अंतर्मनाला ती शांती प्राप्त होईल. ही शांती पैशाने विकत घेता येणारी नाही.
कारण ती दैवी ऊर्जा आहे, ती नामाने प्राप्त करता येते. याचा अनुभव कित्येक भक्तांनी घेतलेला आहे आणि तुम्हीही मनपूर्वक आणि श्रद्धापूर्वक श्री स्वामी समर्थ जप करत असाल तर याचा अनुभव तुम्ही कित्येकदा केला असेल. देवाची ऊर्जा अनंत आणि अफाट आहेत. देवाचे आशीर्वाद सतत भक्तांच्या दिशेने येणारे आहेत. तेव्हा तुम्ही सर्व काही तुमच्या चिंता क्लेश स्वामींना सांगा आणि स्वामींना प्रार्थना करा की हे सर्व काही संपवा. स्वामीदेव नक्कीच तुमची प्रार्थना ऐकत आहेत आणि देव त्याचे उत्तर देखील तुम्हाला देतील यावर विश्वास ठेवा. पुढील काळात तुमच्यासाठी खूप काही संधी येत आहे जे देव तुमच्या दिशेने पाठवू इच्छितात. स्वामींच्या नामात ज्यांना शक्ती प्राप्त होते त्यांनी होय म्हणून टाईप करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा जितके वेळा होईल तितके वेळा नाम जप करत राहा, कारण तुम्ही ती दिव्य शक्ती अनुभव करणार आहात. स्वामी म्हणतात, बाळा, तू नामस्मरण करतोस म्हणून मी तुझ्या मागे पुढे आहे. हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर आता तू अधिक भरोसा आणि विश्वास करशील, कारण अनेक चमत्कार तुला माझे पाहायला मिळतील, कारण ते तुझ्या वाटेत येत आहेत. बाळा, तू पुढे चालत राहा, आपले कर्म करत राहा. मी तुला आशीर्वाद प्रदान करतो. तुझे सर्व काही मंगल आणि कल्याण होणार आहे. तुमच्या त्या सर्व काही अडचणी माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत व्हा आणि या रात्रीतून तुम्हाला ते आशीर्वाद प्राप्त होतील जे उद्या तुम्हाला तुमचा आनंद प्राप्त करून देणारे ठरतील. बाळा, चिंता क्लेश दुःख हरण करणारा हा संदेश ज्या क्षणाला तू ऐकायला घेशील त्या क्षणापासून तुझ्यात ते परिवर्तन तू अनुभव करणार आहे. तुझा आत्मविश्वास वाढेल. देवाचे नाम हे जागृत आणि निरंतर आहे, ते चिंतेतून दूर करणारे आहे. तेव्हा चिंतामुक्त व्हा, नामस्मरण करा प्रीतीने. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.